एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी Arun Andhale patil. आपण पाहतात नव महाराष्ट्र. मित्रांनो, आपणा सर्वांस नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हिंदू सणाप्रमाणे कालपासून गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती हिंदू सण आपण साजरा केला आणि नवीन वर्ष आता साजरे करत आहोत. नवीन वर्षानिमित्त आपणा सर्वांस सुख, समृद्धी आणि भरभराटीचं नवीन वर्ष जावो ही सदिच्छा. आज आपण महाराष्ट्रामध्ये ज्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल चर्चा होत आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या पाठिंब्यासाठी जे जे महाभाग उभे राहिलेले आहेत त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. महाराष्ट्राचं मराठीपण, महाराष्ट्राची समृद्धी, महाराष्ट्राचं शौर्य कसं लुप्त होत चाललेलं आहे आणि कोणामुळं लुप्त होत चाललेलं आहे हे आज आपण यावरती चर्चा करणार आहोत. आज कोठे होता आपला महाराष्ट्र आणि या राजकर्त्यांनी कोठे नेला आहे आपला महाराष्ट्र याविषयी देखील चर्चा करणार आहोत. आणि या ऱ्हासाला जबाबदार कोण आहेत, मराठी माणसाच्या ऱ्हासाला जबाबदार कोण आहेत, परप्रांतीय जे या ठिकाणी लोंढेच्या लोंढे दररोज येतात, आज शहरापासून गाव खेड्यापर्यंत हे परप्रांतीय आपले बाप बनून महाराष्ट्रात राज्य करत आहेत, याला जबाबदार कोण आहेत याविषयी देखील चर्चा व्हायला हवी. मित्रांनो, राजकर्ते आपल्याला आमिष दाखवतात, ज्याप्रमाणे एखादं गुंगीचं औषध किंवा नशेचं औषध देऊन मनुष्य नशेमध्ये राहतो, तशा प्रकारची आमिष देऊन आज संपूर्ण जनतेला ज्या भुलीचं औषध देऊन त्यांना भुलवलं जात आहे. आज कोण कुठला तो Kunal Kamra तामिळनाडूचा, हा साप कुठल्या बिळात आज जाऊन लपलेला आहे, याला महाराष्ट्राच्या नेत्यांवरती, देशावरती, पंतप्रधान मोदी अमित शहांवरती टीका करण्याची सुपारी कोणी दिलेली आहे आणि ते या सुपारीमधून काय साध्य करू पाहत आहेत की एखादा विषय भरकटण्यासाठी, म्हणजे दिशा सालियनचा मृत्यू आज जे 5 वर्षांनी ते बाटलीतलं भूत बाहेर आलेलं आहे, तिच्या वडिलांनी आज 5 वर्षानंतर पुन्हा एकदा FIR दाखल केलेली आहे आणि हे कोर्टात देखील मॅटर केलेलं आहे. त्याची चर्चा होत असताना ती भरकटण्यासाठी हा काबरा का कोबरा का कोण आहे तो बेकार चोट भंगार, त्याला या ठिकाणी पुढं केलेलं आहे. आणि यांना हे परप्रांतीयांना जावई करून घेण्यासाठी हे राज्यकर्ते इतके आतुर असतात मित्रांनो, ते मागचा पुढचा कुठलाही विचार करत नाही की आपण कुठल्या सापाला दूध पाजत आहोत, हा साप आपला नेमका कोण आहे, याच्यापासून आपल्याला काही फायदा होणार आहे का.
दुसरी गोष्ट मित्रांनो, हा जो कोबरा आहे, हा कोबरा म्हणजे विषारी, हा विषारी माणूस आहे, याची लायकी नाही. पूर्वी आज आपण बघतो डुकरं, त्याला हिंदी सुवर म्हणतात. गावागावामध्ये पहिला शौचालय नव्हती, तर काही ठिकाणी महिला सकाळी उठल्यानंतर शौचाला जायच्या, काही भागामध्ये पुरुष जायचे आणि मग त्या ठिकाणी पाळलेली डुकरं असायची. ते काहीकडे समाज वगैरे आमच्या इकडे ते वडारी वैदू, मग ते डुकरं त्या ठिकाणी मग यायची आणि तो मग प्रसाद खाऊन त्याच ठिकाणी लोळायची. असा हा कोणीतरी कुमाल कोबरा का काबरा कोणतरी तामिळनाडूचा मद्राशी आहे, याने मुंबईमध्ये येऊन पहा मित्रांनो, आम्ही 35 वर्ष या प्रेस लाईनमध्ये आहे, आता प्रिंट मीडियामध्ये किंवा या मीडियामध्ये आहे, परंतु आम्हाला स्टुडिओ उभारणं मुंबईमध्ये जमलं नाही. परंतु हा जो कोणी विषारी कोबरा आहे डुक्कर, याचा मोठा स्टुडिओ त्या ठिकाणी, याचे ते काव्य विडंबनपर काव्य, तर विडंबन कशाला म्हणतात, कविता कशाला म्हणतात, काव्य कशाला म्हणतात, कुठलाही कशाचाही संबंध या महाभागाचा नाही. आणि यांनी मग सुरुवात केली अशा प्रकारे. पहिला काहीतरी ॲडव्हर्टायझिंग कंपनीत होता असं ऐकले, नंतर त्यांनी एक चॅनल सुरू करून त्या ठिकाणी मुलाखती घ्यायचं काम सुरू केलं. आणि मुलाखती कोणाच्या घेतल्या? विश्वप्रवक्ते संजय राऊत, सुप्रिया सुळे, केजरीवाल, म्हणजे असे जे महाआघाडीतील जे नेते आहेत यांच्या मुलाखती घेतल्या. त्यानंतर त्यांचं विचार एक जुळले. आपण पाहिलं संजय राऊतांनी तर आता सांगितलेलं आहे जाहीर की त्याची ना आमची काय म्हणतात नाडी एक आहे. आणि म्हणजे मग ते संजय बनसोड मला वाटतं कोणतरी शिवसेनेचे नेते आहेत शिंदे गटाचे, त्यांनी म्हटलं की हे दोघांचे बाप एकच आहे का मग? आणि इतक्या प्रमाणात या काबरा कोबरा का कोण आहे त्याला या विरोधी पक्षाच्या लोकांनी अर्थसहाय्य केलं आणि त्याला सुपारी दिली की तुम्ही एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, फडणवीस किंवा अमित शाह याच्या देशावरती की या लोकांमुळे देश कसा विकायला लागलेला आहे किंवा आता रसातळाला जाईल, अशा प्रकारच्या कविता त्यांनी सुरुवात केली. ज्यावेळी ठाणे की रिक्षा, रिक्षा में दाढी आणि मग ते गुवाहाटी, मग गद्दार, अशा प्रकारे ती कविता होती. ती कविता नंतर सुषमा अंधारे ज्या शिवसेनेच्या महासाहेब आहेत नवीन, त्यांनीसुद्धा म्हटली. म्हणजे त्यांनी दाखवून दिलं की आम्ही कुठल्या पातळीवरचे लोक आहोत, किती खालच्या पातळीवरचे आम्ही विचार करू शकतो, अशा प्रकारचा तो कविता होती. ती कविता नाहीच, ती फक्त टीका होती मित्रांनो. त्याला कवितेचं आणि विडंबनपर कवितेचं नाव दिलं. आणि मग त्या जो तो कोबरा होता, काबरा काय तो, त्याला त्याचं ज्या ठिकाणी शूटिंग झालेलं होतं किंवा तो कार्यक्रम करत होता खारमध्ये, त्या ठिकाणचं ते ऑफिस शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडलं. नंतर तो या ठिकाणाहून पळून गेला. त्याच्यावर 5-7 केसेस देखील या विरोधात दाखल झालेले आहेत. व्यक्तिगत टीका केल्यामुळं ते केसेस आहेत. आणि तो तामिळनाडूतून आव्हान देतोय की कोणाला मला माझं काय वाकडं करू शकतं, तुम्ही तामिळनाडूत या. आता तिथं स्टॅलिन म्हणजे माहिती आहे, हिंदुत्व विरोधी तो मुख्यमंत्री आहे. आणि त्यांनी मागे म्हटलं होतं की हिंदुत्व म्हणजे कोरोना आहे हिंदूंच्या विरोधात. आणि अशा प्रकारचं त्या तामिळनाडू असेल, केरलामध्ये हिंदी बोलण्याससुद्धा मनाई आहे, मराठी तर दूरच राहिलं. कारण त्यांचा हिंदुत्व आणि हिंदूंवरील रोग म्हणजे द्वेष, भारतातील जनतेवरील द्वेष त्यातून दिसून येतो. ज्याप्रमाणे मुंबई महाराष्ट्रात परप्रांतीय येऊन आपले जावई बनतात, या राजकर्त्यांचे जावई बनतात, त्याप्रमाणे त्यांना महाराष्ट्रातील लोकांना केरळ आणि तामिळनाडू आंध्रात जाण्यास तशी मुभा नाही. हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य देशात आहे. फक्त अभिव्यक्ती स्वातंत्र्यात पाळायचं काम फक्त महाराष्ट्राने करायचं आणि मराठी माणसाने करायचं. शिवसेनेने मोफत झोपड्यांच्या नावाखाली महाराष्ट्राचं मुंबईचं कसं वाटोळ केलं बाळासाहेब ठाकरे यांच्या युती सरकारनं, ते आज आपण पाहत आहोत. मराठी माणूस मुंबईच्या बाहेर म्हणजे आता पनवेल खोपोलीपर्यंत गेला आहे, इकडे कर्जत नेरळपर्यंत गेला आहे, इकडे पालघर बोईसरपर्यंत गेला आहे. फक्त आणि फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे ते उच्च विचार आणि त्यांच्या सरकारने घेतलेला तो निर्णय आज आपण पाहत आहोत. याचा फायदा फक्त मुंबईतील नगरसेवक, आमदार आणि खासदारांना होतोय. प्रत्येक बिल्डिंगमध्ये प्रत्येकाचे एक एक फ्लॅट आहेत आणि अशा प्रकारे मराठी माणसाचं नेस्तनाबूत करण्याचं काम शिवसेनेनं मुंबईत केलेलं आहे. आता दुसरी गोष्ट, पुन्हा एकदा त्या काबरा कोबराकडे येऊ. त्याला या लोकांनी आदित्य ठाकरे म्हणतात की त्यांनी नाव कोणाचं घेतलं नाही. म्हणजे ठाण्यातला दाढीवाला मुख्यमंत्री कोण झालेला आहे, ठाण्यातला रिक्षावाला कोण मुख्यमंत्री झालेला आहे, गुवाहाटीला आमदार घेऊन कोण गेलेला होता, आणि शिवसेना गद्दार गद्दार कोणाला म्हणते, उद्धव ठाकरे माझा बाप चोरला असं कोणाला म्हणतात. तर आता आदित्य ठाकरे अजून ते पप्पू म्हणतात त्याला, तो बारीक आहे, त्याला माहीत नसेल की हे त्या कोबरानी याच्यासाठी म्हणलेलं आहे, एकनाथ शिंदेसाठी. त्याने याच्या अगोदर म्हटलेलं आहे नरेंद्र मोदींविषयी त्याने अत्यंत खालच्या पातळीवर टीका केलेली आहे, परंतु भारतीय जनता पक्षाने त्याला माफ केलेलं आहे. तो असं म्हणाला होता ना की नरेंद्र मोदी खराब चाय वेचते ते, म्हणजे खराब चाय विकल्यामुळे त्याची बायको पळून गेली, अशा प्रकारची खालच्या पातळीवरची भाषा. दुसरा अमित शहाला म्हटले याच्या आजूबाजूला जे लोक वावरतील ते देखील टकले होतील. म्हणजे याला म्हणतात काव्य, याला म्हणतात म्हणजे उद्धव ठाकरे किंवा संजय राऊतांच्या भाषेत विडंबनपर कविता. दुसरीकडं मग जर हे विडंबन आहे, हे व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे, तर मग केतकी चितळेंचं स्वातंत्र्य कुठं गेलं होतं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य? केतकी चितळेंना तर ती कविता शरद पवारांवरती म्हटली नव्हती, ती कोणतरी ॲडव्होकेट भावे नावाच्या वकिलांनी म्हटली होती आणि तिनं फक्त तिच्या ग्रुपवर व्हॉट्सअपवर हे केली, शेअर केली, तर तिच्यावरती 24 तासात कारवाई, सकाळी रात्री तिनं पोस्ट केली आणि सकाळी तिला अटक झाली. तिचे पोलीस स्टेशनमध्ये 40 दिवस कसे हाल केले, तिचा कसा विनयभंग केला गेला, तिला कशी मारहाण केली गेली, तिच्यावरती 7-8 केसेस दाखल झाल्या. तेव्हा कुठे गेलं होतं अभिव्यक्ती स्वातंत्र्य? तो जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादीचे म्हणतात की अभिव्यक्ती स्वातंत्र्याला या महाराष्ट्रात धोका आहे. मग जितुद्दीन भाई, ज्यावेळी तो कोण मुसमाडे की काय नावाचा एक गृहस्थ होता, त्याने तुमच्यावरती काहीतरी म्हणजे त्याने पण शेअर केलं होतं मी ऐकलं, किंवा त्याने केली असेल एखादी कविता किंवा चारोळे किंवा काय, तर तुम्ही पोलिसांकरवी त्याला घरातून उचललं आणि काळं निळं होईपर्यंत त्याला बदललं तुमच्या बंगल्यावर नेऊन पोलिसांनी, आणि त्याच्यावरती सुद्धा गुन्हे दाखल झाले. तेव्हा जितुद्दीन भाई, तुमचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठे गेलं होतं? असे अनेक प्रश्न आता या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जी बांडगुळं महाराष्ट्रात धुमाकूळ घालत आहेत आणि सुपारी बहादर नेते जे पैसे त्याला पुरवत आहेत, अक्षरशः मी ऐकलं करोडो रुपये त्याला या कवितेसाठी दिलेले आहेत. दुसरी गोष्ट, सर्वात धक्कादायक गोष्ट मित्रांनो, हे जे लिब्रांडो आहेत, हे कम्युनिस्ट विचाराचे किंवा खलिस्तानी विचाराचे लोक, त्यांना सुपारी दिली जाते. आपण या अगोदर केली ते स्वरा भास्कर वगैरे, ती ज्यावेळी त्या दिल्लीला गेली होती तिला मी ऐकले 5 कोटी तिला दिले होते आणि तेव्हापासून ती हिंदुत्व आणि मोदींच्या विरोधात आपलं मतप्रदर्शन करते. आता याला सुद्धा खलिस्तानवाल्यांनी परदेशातून फंडिंग केलेले आहे मित्रांनो. आता याचा तपास CBI करेल किंवा करावा लागेल. याला जी परदेशातून याच्या अकाउंटला फंडिंग आली खलिस्तानवाद्यांची, ती कशासाठी आली? ते खलिस्तानवादी याचे बाप आहेत का? त्याची अवलादी त्यांच्या महाराष्ट्रात राहतात, तामिळनाडूला काढलेल्या या महाराष्ट्रात राहतात, त्यांच्या पालन पोषणासाठी ते खलिस्तानवादी परदेशातून याला पैसे देतात का? महाराष्ट्रातील हे जे डर्टी विचाराचे राजकर्ते आहेत, हे याला फंडिंग कशासाठी देतात? तर मित्रांनो, केवळ आणि केवळ हिंदुत्व, मोदी किंवा इतर नेते किंवा शिवसेनेचे नेते किंवा इतर महायुतीचे नेते यांच्यावरती टीका करायची, तिला प्रसिद्धी मिळवून द्यायची आणि त्यांना बदनाम करायचं, यासाठी या भिकारचोटांना आपण म्हणूया, या डुकरांना जे गटारात लोळतात कवितेच्या विडंबनाच्या नावाखाली, यांना करोडो रुपये दिले जातात. महाराष्ट्रातील कवी संपले आहेत का? रामदास फुटाणे असतील किंवा इतर विटंबनकार महाराष्ट्रात नाहीत का? कविता लिहिणारे कोणी महाराष्ट्रात नाहीत का? परंतु ते बिचारे निसर्गावरती, समाजावरती कविता करतात.
अशा यांना जे हवं आहे या लोकांवरती कोण टीका करत नाही, म्हणून त्यांच्या कविता वृत्तपत्रातच फक्त कोपऱ्यात येतात. आणि हे असे जे साप आहेत, असे जे कोबरा आहेत, यांना मग करोडो रुपयाची फंडिंग या महाराष्ट्रातील मराठी माणसांचे कैवारी देतात आणि या परप्रांतीयांना इथे जावाई बनवून ठेवतात. यामुळं महाराष्ट्राचा ऱ्हास होत आहे. महाराष्ट्रात इतर खूप प्रश्न आहेत, परंतु त्याकडे पाहायला वेळ नाही. फक्त अभिव्यक्ती व्यक्ती स्वातंत्र्यासाठी हा जो कोण कोबरा आहे त्याला हिरो बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि एक शल्य वाटतं की मराठी माणसांच्या कैवार न्याय हक्कासाठी लढणारी शिवसेना बाळासाहेबांनी 66ला सुरू केली. तिचे आज सुपुत्र, तिचे नातूपंतू आज फक्त आणि फक्त कोबरासारख्या हरामखोरांच्या मागे आज भक्कमपणे उभे आहेत. विश्वप्रवक्ते हे तर त्यांचा विषय सोडून द्या, त्यांच्यासारखा महान या जगात कोण नाही. ते कर्ते करविते आहेत शिवसेनेचे, त्यांच्या अक्का करत्या करवित आहेत. परंतु मग आता दुसरीकडे आपल्याला एक विचार पडतो मित्रांनो, या संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, जित्युद्दून असेल किंवा अंधारेताई असतील, हे सगळे या ठिकाणी या लोकांना म्हणजे या कोबराला साथ देऊन राहिलेले आहेत. परंतु मग ज्यावेळी म्हणजे असं आता लोकसभेत आपण पाहिलं, राहुल गांधींनी म्हटलं होतं की हिंदू म्हणजे हिंसक होते, हिंदू हिंसक होते. अशा प्रकारे अनेक लोकांनी आणि ह्या कोबऱ्यांतर अयोध्येवरती राम मंदिरावरती टीका केलेली आहे. याच्या बापजाद्याने जणू काय अयोध्येत राम मंदिर बांधल्यामुळे यांना सुतक पडलं, अशा प्रकारचे हे नासक्या विचाराचे लोक. मी तर सांगतो तामिळनाडूमध्ये अनेक स्टॅलिनसह मुख्यमंत्र्यासह असे विषारी वृत्तीचे हिंदुत्व विरोधी लोक या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. परंतु त्या ठिकाणचे केरला असो, आंध्रा असो, तामिळनाडू या ठिकाणचे करोडो लोक आज महाराष्ट्रात गुन्ह्यागोविंदायला राहत आहेत. त्यांना कोणीही विरोध करत नाही. फक्त विरोध होतो तो मराठी माणसाला आणि मराठी भाषेला. आता फक्त कोणी मराठी बोललं नाही की त्याला मारहाण करण्याचं खळाखट्याक काम सुरू आहे. परंतु मित्रांनो, हे ह्या घाणी इथं नकोच आहेत. हे डुकरं आहे ना, हे घाणीतले लोळणारे डुकरं हे महाराष्ट्रात हवे कशाला? परंतु मराठी माणूस हा दुभंगलेला आहे. आज भावाभावात या ठिकाणी वैर आहे, सक्का भाऊ पक्का वैरी झालेला आहे. मराठी माणूस वेगळा, परत त्याच्यात जाती, परत त्याच्यात पोट जाती, परत त्याच्यात पोट जाती, परत हिंदुत्वामध्ये पोट जाती, हिंदूमध्ये पोट जाती. आणि यामुळं हे लोक परदेशी असतील किंवा पाकिस्तानी विचाराचे असतील किंवा हे दाढीवाले असतील, याच्यातले यांचं आज फावलेलं आहे, यांची लोकसंख्या वाढत आहे आणि मराठी माणूस आज रसातळाला चाललेला आहे, तो केवळ या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे महाराष्ट्रातील लोकांनी पाळायचं असतं, विशेष करून मराठी लोकांनी पाळायचं असतं, परप्रांतीयांनी ते पाळायचं नसतं. त्यांना या ठिकाणी मुभा आहे, उलट त्यांना या ठिकाणी फंडिंग दिलं जातं आणि करोडो रुपयाचं फंडिंग हे शिवसेनावाले असतील किंवा खलिस्तानवादी असतील, हे पुरवतात. हे शल्य आहे मित्रांनो. आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला हा विषय घेतलेला आहे, कारण हिंदूंचं हे नवीन वर्ष आहे आणि नवीन वर्षात प्रत्येक हिंदूंनी, प्रत्येक मराठी माणसाने, प्रत्येक पोटजातीवाल्यांनी याचा विचार करावा. महाराष्ट्र टिकला तर देश टिकेल आणि देश टिकला तरच हिंदू टिकतील, अन्यथा हे हिंदू वर्ष देखील या ठिकाणी साजरं करायला पुढा गुढीपाडवा कोणी राहणार नाही. आज या तो जो काबरा आहे, कोबरा आहे, त्याच्या पाठिंब्यासाठी जे दलाल या ठिकाणी महाराष्ट्रात उभे राहिलेले आहेत त्यांना हा त्यांचा जो विचार आहे तो महाराष्ट्राचा विचार नाही, महाराष्ट्राला घातक असा तो विचार आहे. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, कारण बाळासाहेब, आम्ही म्हणतो आमचे बाळासाहेब असे नव्हते, केवळ सत्तेसाठी, केवळ राजकारणासाठी अशा प्रकारच्या ज्या काँग्रेस असेल किंवा कम्युनिस्ट विचार असतील किंवा समाजवादी यांच्या मांडीवर जाऊन बसणारे बाळासाहेब नव्हते, परंतु त्यांच्या पुत्राने, त्यांच्या नातवाने ते करून दाखवलं आणि म्हणून त्यांची आज जी प्रगती होत आहे ते दिवसेंदिवस अशीच प्रगती होत राहो, हीच आता या पवित्र दिनी मनोकामना. धन्यवाद. नवमहाराष्ट्रासाठी Arun Andhale patil. आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय.